नमस्कार, मी विनोद. आज परत आपण उन्हाळ कांद्याचे जे बियाणं आहे त्याचा आज उद्घाटन समारंभ होता. माझे मित्र किंवा माझे भाचे महेश शिर्के यांच्या हातून आपण उद्घाटन केलं आहे. आणि जसं आपण मागच्या वर्षी जे व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही मला जो रिस्पॉन्स दिला आणि तुम्हाला जो फीडबॅक भेटला, तुम्हाला जे समाधानी सर्व शेतकरी आज जे फोन येतात ते सर्व समाधानी शेतकऱ्यांचे फोन येतात. तसंच यावर्षी पण आपण एक त्याच सिस्टमने जाणार आहे. तुमच्या जमिनी पद्धतीने, जमिनी जशी जमीन आहे त्या पद्धतीने आपण तुम्हाला बियाणं सजेस्ट करणार आहोत किंवा बियाणं विक्री करणार आहोत. गुणवत्तापूर्ण सर्व बियाणे येतील. आज प्रसादचं नर्मदा अर्ली गुलाबी आपण विक्रीला सुरुवात केली. एक 2-3 दिवसात सर्वच बियाणे येतील आणि तुम्हाला चांगल्या रेटमध्ये आणि पक्क्या बिलात तुमचे समाधान होईल असं बियाणं आपण यावर्षी पण देणार आहोत. गेल्या 11 वर्षापासून जे आपण बियाणे विक्री करतोय त्याच्यात सर्व शेतकरी समाधानी झाले आहेत. परत तीच परंपरा आपण कंटिन्यू ठेवून सर्वांचं समाधान होईल अशा पद्धतीने सर्व बियाणं आपण तुम्हाला देणार आहोत. धन्यवाद.